अजून नाही एवढा तीन घ्यायचा आता. हे रुमाल नको.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आलेलो आहोत आम्ही बाहेर फिरण्यासाठी. तर आहोत आम्ही बाहेर. तर खूप छान, मस्त, छान पद्धतीने आ, छान फ्रेश ऊसाचा रस दिसलाय बरं का. तर ते घेण्यासाठी थांबलोय आम्ही सगळे. बघा, चालू आहे सगळ्यांचं घेणं. स्वराज भाऊजी बिझी सगळे घेण्यामध्ये ऊसाचा रस. इकडे विराज शेठ. गर्दी खूप आहे कारण की मेन रोडवरच आहे, त्यामुळे. छान आहे, मस्त आहे रस, छान आहे. दाखव ना हे आज. माझ्याकडे पण मस्त आहे.
युट्यूब फॅमिली, या सगळे रस प्यायला. आम्ही बसलेलो आहोत रस प्यायला. या तुम्ही पण. खूप छान वातावरण आहे. आम्ही रोडच्या हवेच्याच कडेला बसलेलो आहे. बघा किती छान असं वातावरण आहे. आणि उन्हाळ्यात
वैजापूर वैजापूरकरांनो, तुमच्या वैजापूरमध्ये आहोत आम्ही.
उन्हाळ्यात ऊसाचा रस प्यायला खूप छान वाटतं. म्हणून आम्ही आता या ठिकाणी ऊसाचा रस दिसला आणि बसलो प्यायला. आता या तुम्ही पण ऊसाचा रस प्यायला.